लासलगाव गटात रंजना अशोक भोसले यांच्या उमेदवारीने प्रस्थापितांना घाम फोडला. लासलगाव गटात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवार रंजना अशोक भोसले यांच्या उमेदवारीनंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. प्रस्थापित नेत्यांच्या कपाळावर घाम फोडणारी ही उमेदवारी सध्या लासलगाव पंचक्रोशीमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. रंजना भोसले या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक आणि जनतेच्या प्रश्नावर लढा देत असून त्यांची प्रतिमा एक गोरगरीब जनतेचा आवाज म्हणून ओळखली जाते. समाजातील वंचित, शेतकरी, महिला आणि युवक वर्गाच्या प्रश्नावर त्यांनी नेहमीच ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळेच लासलगाव परिसरातील मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की आतापर्यंत गोरगरीब जनतेचा खरा प्रतिनिधी मिळाला नव्हता, पण रंजना भोसले यांच्या माध्यमातून आता तो आवाज उठू लागला आहे. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्तेही मोठ्या उत्साहात प्रचारात उतरले असून लासलगाव पंचक्रोशीत सर्वत्र रंजना भोसले यांच्या नावाची चर्चा रंगू लागली आहे. गोरगरीब जनतेचा बुलंद आवाज आणि जनतेसाठी झटणारी नेत्री रंजना अशोक भोसले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची लासलगावची उमेदवार.